तर आज सकाळी सकाळी आपल्याला जाणं होतं आपल्या गाडीचं पंचर जोडायसाठी. आणि आपल्या गाडीचं टायर जर फक्त पंचर व्हायचं म्हटलं तर फक्त मागचंच होत असते.
ते
शंकराला म्हटलं तर घरी बसल्यापेक्षा म्हटलं आपण म्हटलं पंचर जोडायला नेऊ म्हटलं गाडी. तर 2-4 दिवस झाले आपली तब्येत बी खराब होती आणि त्याच्या बाई आपली गाडी पंचर जोडायला नाही नेली होती.
टी
मग काय जेवढी हवा मारायला ते तेवढी मग गौरखेडमध्ये चालली गेली होती.
टी
मग गौरखेडमधून थोडीफार गाडी लोटतच नेली होती दुकानाला.
टी
मग गाडी तर आणली पंचर जोडायला, पण पंचर जोडणारा घरी नव्हता. पंचर जोडणारे भाऊ जायला होते म्हणता वाई मारायसाठी. आणि शंकरांनी मी डायरेक्ट गाडी पंचर जोडायला 8 वाजे येईल होतो, डायरेक्ट आम्हाला 10 वाजले होते. आणि शंकरा सांगे म्हणे ऋषा फोन आलता म्हणे, ऋषाला बी घेतलं म्हणे इकडे बोलावून. मग सुमत्यानं ऋषान डायरेक्ट बुलेट घेऊनच आले होते. तर जाऊ द्या म्हटलं, बरे आले म्हटलं दोघेही जण. मग त्याच्यामध्ये आपले पंचर जोडणारे भाऊ आले होते. 8 वाजायचे म्हटलं डायरेक्ट गाडी 11 वाजून गेले म्हटलं पंचर जोडायसाठी. मग पंचर जोडणाऱ्या भाऊनं लवकर लवकर मध्ये मागचं टायर खोलून मग पाहून घेतला त्याच्यामध्ये काटा. त्याच्यामध्ये काटा तर काही नव्हता, फक्त चिमटा बसला होता टायराचा. आपल्या गाडीचा म्हटलं पंचरचा फक्त हाच प्रॉब्लेम आहे. पंचर गिंचर जोडून मग चाललो होतो घरी. मग घरी जाता जाता मला आठवण आलं की आपल्याला जाणार आहे फार्म हाऊसवर. मग घरून चाबी गिबी घेतली, मग निघलो वावरात जायसाठी. आपले बाबा जाणार होते गावाले, तर आपल्याला बैलाला पाणी गिनी पाजणं कुटार गिटार टाकणं हे आपल्यावरच होता. तर फार्म हाऊसवर म्हटलं कोणी अशीन, पण असतं म्हटलं कोणीच नव्हतं फार्म हाऊसवर. मग अडी दाढीचं आपण कुटार काढून ठेवलं होतं, फक्त आपल्याला बैलाला टाकणं होतं. मग बैलाला पाणी गिनी पाजून मग कुटार गिटार टाकून मग चाललो होतं घरी जायसाठी. चला मग भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. आपल्याला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.